मी औसा तालुक्यातील अत्यंत छोट्या गावातून, सामान्य शेतकरी कुटुंबातून येतोय. माझं नाव राजीव केशवराव कसबे. गेल्या अनेक वर्षापासून श्रमिकांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, मजुरांसाठी काम करत राहिलो आहे. खरं तर माझं महाविद्यालयीन जीवन जर पाहिलं तर सातत्यानं समाजाच्या समोर जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर लढा उभा करावा अशा पद्धतीचं धोरण सातत्यानं माझं राहिलेलं आहे. आणि अशातच युवा अस्मिता नावाची एक विद्यार्थ्यांची संस्था, ज्या संस्थेचे फाउंडर माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब होते आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही श्रम संस्कार शिबिरं करायचो. आणि त्याच काळात अण्णा हजारेंची चळवळ महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जोम धरायला लागली होती. त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन आम्ही काम करायला लागलो आणि खऱ्या अर्थानं सामाजिक चळवळीची ओढ माझ्या मनात निर्माण झाली होती. अर्थात युवा अस्मिता संस्थेसारखं एक विद्यार्थ्याचं संघटन त्यावेळेस रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आणि हे करत असताना पुन्हा काही कालांतरानं अनेक प्रश्न घेत आम्ही काम करायला लागलो आणि दरम्यानच्या काळामध्ये माझं MSW झालं आणि सेवाभावी संस्थेच्या रूपानं पुन्हा महाराष्ट्रभर, देशभर वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून काम करायची संधी प्राप्त झाली. हे सगळं करत असताना राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक माणसांच्या संपर्कात मी आलो. उदाहरणादाखल पाहायचं असेल तर आदरणीय बुके साहेबांनी आज ज्यांच्या घरी कौटुंबिक माझा सत्कार केला, त्यांच्यासोबत अत्यंत चारित्र्यसंपन्न असलेला हा माणूस, ज्यांना साधा किराणा दुकान घालता येत नाही, मात्र औशाच्या माळरानावरती गोंद्रीसारखं ठिकाण, तिथं साई शुगरसारखं सुंदर युनिट त्यांनी उभा केलं आणि त्यांच्या सावलीत मी वाढलो. हे सगळं करत असताना शेतकरी चळवळीत शरद जोशी साहेबासारख्या विचारानं मी अगदी बालपणापासूनच प्रभावित होतो आणि पुन्हा आदरणीय शरद जोशींच्या नंतर या महाराष्ट्राला शेतकरी चळवळीला बळकटी देण्याचं सामर्थ्य कुठल्याही नेत्यामध्ये दिसत नव्हतं. अशातच रविकांत तुपकरसारखी बुलढाण्यातला एक लढवय्या नेता, ज्यांनी शेताच्या प्रश्नाचा प्रचंड अभ्यास आणि सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना बळ देण्याचं एक त्यांचं धोरण, या धोरणानं आणि रविकांत तुपकरांच्या व्यक्तिमत्वानं भारावून मी राजेंद्र मोरे साहेब, सत्तारजी पटेल साहेब, अरुणदादा कुलकर्णी साहेब यांच्या संपर्कात आलो आणि गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं श्रमिकांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, मजुरांच्यासाठी, युवक, महिला आणि निराधार लोकांच्यासाठी काम करतोय.
हे काम करत असताना कुठं तर प्लॅटफॉर्म लागतो आणि अशातच रविकांत तुपकरांचा प्रभाव माझ्या मनावर खोलवर रुजलेला, कारण त्यांची आंदोलनं पाहिली किंवा त्यांचा लढा पाहिला तर त्यांना समर्थन करावं हे मनातून वाटायचं. आणि अशात त्यांना माझ्या कामाचाही कदाचित सुगावा लागला असावा आणि त्यांना वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहकार्य करणं, त्यांच्या इच्छाशक्तीला बळकटी देणं आणि मला वाटलं की भविष्याचा नेता आणि भविष्याची जर चळवळ शरद जोशी साहेबांच्या स्वप्नातली चळवळ आधी गतिमान करायची असेल तर आपल्याला रविकांत तुपकरांच्या शिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीचा माझं मन ठाम झालं. आणि नुकतंच काल 3 तारखेला क्रांतिकारी शेतकरी संघटनेची राज्यव्यापी बैठक SM Joshi फाउंडेशनला संपन्न झाली आणि मला कल्पना नव्हती किंवा मी स्वप्नातसुद्धा पाहिलं नव्हतं की एवढ्या मोठ्या अत्यंत लढवय्या अशा शेतकरी संघटनेचं राज्याचं प्रमुख पद अर्थात प्रदेशाध्यक्षपद मला मिळेल अशा पद्धतीची कधी कल्पना केली नव्हती. मात्र माझ्या कामाला पूर्ण महाराष्ट्रात काम करत असल्याच्या कामाची पावती की काय, अगदी गरिबाच्या झोपडीपासून ते श्रीमंताच्या बंगल्यापर्यंत मी संपर्कात आहे. माझे अनेक जाती धर्माची माणसं संपर्कात आहेत, वंचितासाठी मी काम करतो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरप्रायझिंग मला त्या दिवशी एक सुखद धक्का आदरणीय तुपकर साहेबांनी दिला. मी ऑडियन्समध्ये होतो त्या सभागृहामध्ये आणि तिकडं तुपकर साहेब शेवटची नियुक्ती घोषित करत होते आणि त्यावेळेस माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील, सामान्य शेतकरी कुटुंबातील एका पोराला राज्याचं नेतृत्व करायची संधी त्यांनी दिली. म्हणून त्यांच्याप्रती निश्चितपणानं मी आभार व्यक्त करण आणि त्यांनी जो दिलेला विश्वास आहे, त्यांनी माझ्यावर टाकलेली जी जिम्मेदारी आहे ती महाराष्ट्रातल्या तांड्यातून, वस्तीतून, कुड्यातून, गावगाड्यातलं राजकारण, गावगाड्यातलं समाजकारण हे राजवाड्यापेक्षा निश्चितपणानं मोठं असेल अशा पद्धतीचं काम मी निश्चित करेल. आणि या प्रसंगी सगळ्या स्तरातून वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी आणि माझ्या मित्र सवंगड्यांनी खरं तर इथं हा खूप संघर्षमय माझा प्रवास राहिलेला आहे. आणि आदरणीय तुपकर साहेबांनी जे माझ्यावर विश्वास टाकून ही जिम्मेदारी दिली, कदाचित ही जिम्मेदारी मिळत असताना पत्रकार मंडळींनी माझ्या छोट्या कामाला त्यांच्या लेखणीनं मोठं केलं असेल. बुके साहेब असतील, प्रमोदजी जोशी असतील, सोलापुरी आप्पा असतील, PC Patil साहेब असतील, यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि या मार्गदर्शनाच्या बळावर मी निश्चितपणानं ही कदाचित जी संधी मला प्राप्त झालेली आहे ती संधी प्राप्त होण्यासाठी मला हे त्यांचंच कदाचित बाळकडू माझ्या मनात किंवा माझ्या हृदयात रुजलं असावं असं मला वाटतंय. म्हणून ज्या ज्या चळवळींनी मला मोठं करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांच्या प्रती मी नक्की आयुष्यभर ते माझ्यासाठी आदरणीयच असतील. भविष्यात आदरणीय तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जी जी रणनीती आमची ठरल, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमकतेनं जिथं मला भूमिका घेणं अपेक्षित वाटेल तिथं आम्ही भूमिका घेणार आहोत. आणि जे सरकार पाशवी बहुमताच्या बळावर जे सामान्य माणसाची चेष्टा करू पाहते अशा सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. शिवाय या सत्ताधारी सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीची आगामी काळातली आमची रणनीती असणार आहे. विशेष म्हणजे त्याच दिवशी अनेक विभागीय अध्यक्ष, काही जिल्हा अध्यक्ष, त्याच पद्धतीनं विविध आघाडीचे अध्यक्ष त्या दिवशी घोषित झालेले आहेत. आमचं अत्यंत सुंदर असं कॉर्डिनेशन आम्ही ठेवू आणि गावगाड्यातला शेतकरीच नाही तर शहरातली पोरंसुद्धा शेतकऱ्याची पोरं आहेत. अशा पद्धतीनं देशातली जी काय कृषी विद्यापीठ आहेत तिथं जे कृषी पंडित तयार होणार आहेत या सगळ्यांना, या शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्रित करू आणि पुन्हा विखुरलेल्या सगळ्या संस्था संघटना एकत्रित करून सरकारच्या विरोधामध्ये सनदशीर मार्गानं या न्याय हक्कासाठी लढाई आम्ही जारी करू. धन्यवाद.